नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लग्न समारंभ असो किंवा सणासुदीला महाराष्ट्रामध्ये साडीला जास्त प्राधान्य दिले जाते आणि त्यामध्येच म्हणजे पैठणी साडी. पैठणी साडी तर सर्वच महिलांची आवडीची साडी. पैठणी साडीमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळतात. त्यामध्येच आता हे एक सध्या नवीन आलेलं पॅटर्न आहे आणि ते खूपच फॅशनमध्ये चालू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप सुंदर सुंदर अशा पैठणी साडीचे तीन प्रकार घेऊन आलेले आहे की ते सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. आणि ही पैठणी साडी आपण वटपौर्णिमेला म्हणा किंवा लग्न समारंभामध्ये सणासुदीला वेअर करू शकता. हे अशा प्रकारची पैठणी साडी घातल्यानंतर आपल्याला खूप सुंदर असा स्टायलिश आणि आकर्षित असा लुक येईल. या पैठणी साडीमध्ये कलरसुद्धा भरपूर आलेले आहेत आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा मस्त आहेत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचं एखादं पैठणी साडीचं पॅटर्न आपण नक्की खरेदी करा आणि यापैकी पैठणी साडी तुम्हाला कोणती आवडली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.